परंतु अफवांवरती विश्वास ठेवू नका, तसं काही होणार नाही. आणि दुसरी गोष्ट की सरकारला सगळ्यांनी मेल करणं खूप गरजेचं आहे. राष्ट्रपती महोदयांना, पंतप्रधान महोदयांना, महाराष्ट्राचे राज्यपाल आणि मुख्यमंत्री, की सगळ्या सोयऱ्यांची अंमलबजावणी करा आणि आंतरवालीसह महाराष्ट्रातील मराठा समाजावर चाललेली दडपशाही थांबवा, याबाबत सगळ्यांनी मेल करा. तिसरा विषय पुन्हा सांगतो की आपण पोरांच्या परीक्षा आता म्हणून आपण रास्ता रोको, आपले जे आंदोलन आहे ते आपण स्थगित ठेवलेले आहेत सगळे. दुसरं की 3 तारखेचे रास्ता रोको सुद्धा स्थगित ठेवलेले आहेत की विद्यार्थ्यांच्या परीक्षा आहेत आणि लग्न मोठ्या प्रमाणात आहे त्या दिवशी. आपलेच बांधव कोणीतरी सगळ्या जाती धर्माचे ते असणार आहेत, ते लेकरं बाळं खूप ते ओरडा थांबू शकतं, म्हणून त्याचं रूपांतर महाराष्ट्रातल्या ज्या शक्य गावकऱ्यांना आहे, ज्यांना शक्य आहे, कारण सगळ्यांनाच दमवायची गरज नाही, शक्य आहे त्यांनी साखळी उपोषण आणि धरणे आंदोलन आपण आपल्या गावात किंवा शहरात करायचे, यानुसार चालायचं सगळ्यांना. बाकीचं शांत चित्तानं बघायचंय, कोणचा कोणाच्या बाजूनं काय बोलतोय, आपल्या विषयी मराठ्यांविषयी कोणात काय द्वेष भरलेला आहे याविषयी बारकाईने लक्ष ठेवायचं, कारण त्यांनाही माहिती मराठी गप बसतेत, ऐकतेत ऐकतेत आणि उठाव करतेत, हे त्यांनाही माहिती. आणि त्यांना थोडं भ्रमात आहे ते चालू द्या, कारण काय असतं डोक्यात एकदा हवा सत्तेची शिरली की ते चालू असतं. त्यामुळे मराठा समाजानं शांत चित्ताने एक 7-8 दिवस बघावं काय चाललंय, कुठं कसं आहे. जसं की कालचं उदाहरण आहे, मी बोललो नेत्याला एका पक्षाच्या आणि मराठ्यांचे नेते तिकडून बोलायला लागले. मी काय चूक केली, मराठा समाजाच्या जातीचे लेकरं मोठे व्हावेत म्हणून इकडून बोललो आणि मराठा.